तुम्हाला पण पावभाजी खायला खूप आवडते, परंतु बनवायला वेळ लागतो म्हणून कंटाळा येतो, तर नक्की एकदा या पद्धतीने करून बघा. अगदी वीस मिनिटात बाहेर मिळते त्यापेक्षा कितीतरी चांगली पटीने आपण घरच्या घरी करू शकतो. तर सगळ्यात पहिले मी कुकरमध्ये एक पळी तेल टाकून घेतलं. त्यानंतर मी त्यामध्ये दोन मीडियम साईजचे बटाटे बारीक चिरले आणि ते सुद्धा टाकून घेतलेले आहे. थोडासा फ्लॉवर घेतला, तो सुद्धा टाकून घेतला. एक शिमला मिरची चिरून घेतली, ती पण टाकली. एक वाटीभर आपण हिरवे वाटाणे घेतले ताजेवाले, ते पण टाकले. अर्ध गाजर घेतलं, त्याचे बारीक तुकडे केले आणि अर्ध बीट घेतलेले आहे, ते सुद्धा टाकून घेतलेले. एक टोमॅटोच्या बिया पूर्ण काढून घेतल्या आणि ते सुद्धा कट करून आपण टाकून घेतलेले. थोडीशी आपण कसुरी मेथी टाकली आणि हळद आणि मीठ टाकून घेतलेले. आता या प्रकारे ज्यावेळेस आपण भाज्या शिजून घेतो त्यावेळेला भाजीची चव जी आहे ते खूप मस्त लागते, त्यामुळे नक्की एकदा या पद्धतीने ट्राय करा. आता हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलं आणि मी त्यामध्ये जवळपास अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्याला छान आता शिजवून घेऊया. आता कुकरला हे भाज्या शिजेपर्यंत आपण बाकीची सुद्धा तयारी करायला सुरुवात करूया. त्यानंतर मी सगळ्यात शेवटी थोडासा जे आहे ते पावभाजीचा मसाला सुद्धा टाकलेला आहे आणि आता आपण कुकरला शिट्ट्या घेऊन भाज्या शिजवून घेऊया. तर इथे भाज्या शिजायला ठेवल्या तोपर्यंत मी बाकीची तयारी म्हणजे आपल्याला तो काही कांदा लागणार आहे, टोमॅटो लागणार आहे, ते सुद्धा आपण बारीक करून घेणार आहोत. तर तुमच्याकडं अजून जर वेळ वाचवायचा असेल आणि चॉपर असेल तर बराच वेळ यामध्ये सुद्धा तुमचा वाचला जातो, परंतु नसेल तर बारीक कांदा चिरायला फार काही जास्त वेळ लागत नाही. तर इथे माझ्याकडे चॉपरमध्ये मी एक मोठा कांदा जवळपास कट करून घेतला आणि चॉपरमध्ये असा छान बारीक करून घेतलेला आहे. त्याचप्रकारे दोन टोमॅटो सुद्धा मी असेच बारीक चिरून घेतले आणि त्यानंतर चॉपरला बारीक एकदम करून घेतलेले. आता हे काम करेपर्यंत जे ते आपल्या भाज्या सुद्धा शिजल्या आणि थोडासा कुकर थंड सुद्धा झालेला आहे. काढून पाहिल्यानंतर शिजल्या का पाहिल्या तर अगदी परफेक्ट शिजल्या होत्या. त्यानंतर लगेच मी त्याला हलकंसं गरम होतं त्यावेळेस स्मॅश करून घेतलं, म्हणजे पूर्ण भाज्या जे ते एकत्र आपल्याला छान पटकन स्मॅश होतात. आता हे सगळं झाल्यानंतर आपल्याला लागणार आहे ते म्हणजे अद्रक लसूणची पेस्ट, ती सुद्धा आपण एक चमच बारीक करून घेतलेली आहे, कुटून घेतलेली आहे. त्यानंतर कढईत तेल गरम करायला ठेवलं, तेल थोडंसं गरम झालं दोन पळ्या की त्यामध्ये लगेच आपण दीड चमच बटर टाकून घेतलेलं आहे. त्यामुळे बटर सुद्धा जळत नाही आणि भाजीला चव खूप मस्त लागते. ते थोडंसं गरम झालं का लगेच आपल्याला त्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा. कांदा हलकासर गुलाब गुलाबीसर झाला तर त्यामध्ये आपण एक शिमला मिरची सुद्धा बारीक कट करून घेतलेली आणि ती सुद्धा टाकलेली. फोडणीला शिमला मिरची टाकल्यावर सुद्धा भाजीची चव खूप मस्त लागते. आपण एक शिमला मिरची जी आहे ते भाजी शिजवताना सुद्धा टाकलेली होती, म्हणजे दोन शिमला मिरची आपण जवळपास वापरलेल्या आहे. त्यानंतर मी अद्रक लसूणची पेस्ट यामध्ये टाकून घेतली आणि आता हे सगळं व्यवस्थित परतून घेणार आहे, म्हणजे जे काही आपलं आहे ते कच्चेपणा त्याचा सगळा निघून जाणार आहे. हलकासं परतल्यानंतर मी टोमॅटो यामध्ये टाकून घेतला आणि आता तो चांगला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. एक दोन मिनिटांमध्ये सुद्धा आपला टोमॅटो मस्त परतून होतो आणि चांगला नरम होऊन स्मॅश पण करता येईल. आता बघा आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स केलं का थोडंसं आपल्याला झाकून ठेवायचं, म्हणजे वाफेवर छान टोमॅटो पटकन शिजला जातो आणि त्याचा जो काही तो कच्चेपणा आहे तो सुद्धा निघून जातो. आता इथे बघा आपण असं थोडंसं चमच्याने याला थोडंसं दाबून घेतला का बराच स्मॅश झालेला आहे. त्यानंतर मी टाकून घेणार आहे मसाले. सगळ्यात पहिले मी थोडंसं मीठ टाकून घेतलं दीड चमच. त्यानंतर आपण एक चमच लाल तिखट टाकलेली आहे, अर्धा चमच हळद टाकलं, पाऊण चमच इथे मी धने पावडर टाकलेली आहे, कलरसाठी मी थोडीशी जी आहे ती काश्मीरी लाल तिखट टाकली आणि दीड चमच आपण पावभाजी मसाला टाकलेला आहे. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळे मसाले जे आहे ते भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स झाले पाहिजे. आता या स्टेजला मी थोडंसं यामध्ये पाणी टाकून घेणार आहे आणि नंतर परत झाकून ठेवणार आहे. त्यामुळे मसालेसुद्धा जे आहे ते एकदम सगळ्या भाज्यांना व्यवस्थित लागतील, जळणार पण नाहीत आणि टोमॅटोसुद्धा परफेक्ट नरम होऊन आपल्याला पावभाजीच्या बाकीच्या भाज्यांमध्ये जसं मिक्स केलं तसा तो एकदम परफेक्ट मिक्स होणार आहे. तर इथे पाहू शकता त्याला कलर किती छान आलेला आहे. कलरसाठी आपण इथे थोडीशी काश्मीरी लाल तिखट वापरलेली आहे. तसं नॅचरली आपण बीट टाकल्यामुळे सुद्धा कलर छान येतो, पण बाहेरची जशी आपल्याला जास्त कलर दिसतो तो जर कलर पाहिजे असेल तर काश्मीरी लाल तिखट वापरा, नाही तर नाही वापरली तरी सुद्धा चालेल. आता हे सगळं आपण स्मॅशरने छान स्मॅश करून घेतलं म्हणजे सगळं एकजीव होणार आहे आणि सगळ्या भाज्या एकसारख्या जे आहे ते व्यवस्थित मिक्स होतील. सगळे स्मॅश केल्यानंतर आपण जे काही भाज्या अगोदर स्मॅश केलेल्या होत्या, बटाटा, फ्लॉवर वगैरे, त्याचा आपल्याला पेस्ट यामध्ये टाकून घ्यायची. आता बरेच जण काय करतात ते मिक्सरमधून काढतात, परंतु मिक्सरमध्ये काढल्यामुळे बटाटा बटाट्याला स्टार्च असतो आणि त्यामुळे पावभाजी अशी चिकट लागते. त्यामुळे तसं करण्यापेक्षा अशा पद्धतीने केले तर चवीला सुद्धा मस्त लागते आणि अगदी झटपट तयार होते. नक्की एकदा या पद्धतीने करून बघा, तुम्हाला सुद्धा एवढी आवडेल की परत तुम्ही बाहेरची खायचंच विसरून जाल, एवढीही मस्त होते. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर त्याला बरंचसं घट्टपणा होता, त्यामुळे मी त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता पाणी टाकून घेतल्यानंतर परत एकदा मिक्स करून घ्यायचं. आता पाणी थोडंसं कमी जास्त चालू शकतं, म्हणजे तुम्हाला जसं क्वांटिटी हवी असेल त्यानुसार, कारण जशी जशी भाजी शिजते त्यानंतर परत त्याला थोडासा घट्टसरपणा येत असतो. परत हे दोन मिनिटं झाकून ठेवलं. आता एक परफेक्ट आपली पावभाजी रेडी झालेली आहे. फक्त यावर आपल्याला एक थोडासा तडका टाकून घ्यायचा, म्हणजे मग पावभाजी खायला रेडी. आता हे थोडंसं मी शिजू देणार आहे एक दोन मिनिटासाठी, तोपर्यंत आपण मसाला पाव पण करून घेऊया. मसाला पाव करण्यासाठी मी ते तावा गरम करायला ठेवला आणि त्यावर थोडंसं बटर टाकून घेतलं आणि ते पसरवल्यानंतर गॅस बंद केला आणि हलकीशी त्यावर काश्मीरी लाल तिखट टाकलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता हे सगळं मिक्स झालं की लगेच आपल्याला त्यावर पाव असा व्यवस्थित शेकून घ्यायचा. दोन्ही साईडने आपल्याला पाव छान भाजून घ्यायचा, म्हणजे सगळीकडे जो काही तो मसाला व्यवस्थित लाग लागून जाईल याला. आता बऱ्याच वेळा काय होतं, बाहेर जेव्हा आपण मसाला पाव खातो त्यावेळा ते त्यामध्ये पावभाजी डायरेक्ट टाकतात थोडीशी आणि त्यावर पाव भाजतात, परंतु तसं टाकलं तर तो ठसका बसतो. त्यामुळे अशा पद्धतीने केलं तर खायला सुद्धा छान लागतं आणि अगदी बाहेर मिळतो तसाच हा पाव दिसायला सुद्धा दिसतो. तर दोन्ही साईडनी छान व्यवस्थित भाजून घेतलं मी आता. त्यानंतर आपण पावभाजी सुद्धा छान शिजवायला ठेवलेली आहे. नक्की एकदा या पद्धतीने पावभाजी करून बघा आणि माझ्या रेसिपी आवडत असतील तर जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर इथे आपण बटर पण वापरू शकतो किंवा तूप सुद्धा पाव भाजायला वापरले तरी सुद्धा ते छान लागतात. आता बाकीचे पाव सुद्धा मी अशाच प्रकारे भाजून घेते. आता यावेळी आपण तीन चार पाव एक वेळेस भाजले तरी सुद्धा चालतात, म्हणजे पटकन भाजल्या पण जातात आणि पावभाजी रेडी पण लवकर होते.
तर इथे बघू शकता मी ॲट अ टाईम आता तीन पाव जे आहे ते भाजून घेत आहे आणि तोपर्यंत आपली भाजी पण छान शिजत आहे. त्यानंतर तुम्ही जर ही रेसिपी ट्राय केली आणि तुम्हाला आवडली तर कशी झाली हे सुद्धा कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. त्याचप्रमाणे या व्यतिरिक्त तुम्हाला अजून कोणत्या रेसिपी हव्या असतील त्यासुद्धा तुम्ही नक्की कमेंट करा, म्हणजे आपण त्या रेसिपीसुद्धा करण्याचा प्रयत्न करूया. सध्या तरी आता सीझनमध्ये वाटाणे जास्त आहेत, आवळे बऱ्यापैकी आहेत, तर हे त्या रेसिपी तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा मी जास्तीत जास्त प्रयत्न करते, म्हणजे आपल्याला त्या गोष्टी जे आहेत ते इझिली अवेलेबल होतात. तर आपल्याला एक तडका तयार करायचा, त्यासाठी मी थोडंसं बटर यामध्ये घेतलं आणि गरम करून घेतलेलं आहे. हलकासं बटर गरम झालं का त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे काश्मीरी थोडीशी लाल तिखट आणि त्यानंतर पावभाजी मसाला टाकलेला आहे. तर इथे पावभाजी मसाला तुम्हाला वाटेल की तीन वेळेस टाकला तर किती वापरताय, परंतु सगळा मिळून आपल्याला फक्त दोन चमच पावभाजी मसाला घेतलेला आहे आणि तो अगदी परफेक्ट आहे. कारण अर्धा चमच आपण जे आहे ते सुरुवातीला टाकला, त्यानंतर आपण अर्धा दीड चमच पावभाजीच्या ज्यावेळेस बनवत होतो त्यावेळेस टाकला आणि तडक्याला आता अर्धा चमचच टाकलेला आहे. असं जवळपास दोन चमचच आपल्याला पावभाजी मसाला वापरला आणि तो अगदी परफेक्ट आहे. त्यापेक्षा जास्त जर केला तर मात्र मग तो चवीमध्ये थोडासा पाव फरक पडू शकतो, त्यामुळे तेवढी एक काळजी घ्यायची. तर बघू शकता आपल्या पावभाजीला कलरसुद्धा खूप सुंदर आलेला आहे आणि परफेक्ट पावभाजी रेडी झालेली आहे. शेवटी मी टाकली यावर कोथिंबीर आणि पावभाजी खायला तयार आहे. चला तर मग नक्की करून बघा आणि आवडल्यास जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.